तर मंडळी, पावसाळा जायच्या आधी ही रेसिपी तुम्ही नक्की करा. इथे बघा, तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, अगदी मध्यम आकाराचे, एक थोडा छोटा आहे. तर याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, चांगले असे मौसूद शिजवून घ्यायचे आणि स्मॅश करून घेतले. आता यामध्ये घालण्यासाठी आपण ठेचा तयार करूया. ठेचा तयार करण्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करा. मी इथे चार घातलेत कारण ह्या खूप अगदीच कमी तिखट आहेत. तुमच्या तिखट असतील तर एक किंवा दोन घाला. आणि मुठभर कोथिंबीर घातली आहे. याचा चांगला असा दरदरीत असा ठेचा आपण तयार करून घेणार आहोत. बघू शकता, खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही. अशा पद्धतीने करून घेतलेला ठेचा आपण ह्या आता बटाट्यामध्ये घालूया. स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये ठेचा घातला. चवीसाठी काही मसाल्याच्या डब्यातले मसाले घाला. एक चमचा धने जिरे पूड घातली, अर्धा चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता बघू शकता आपलं मस्त स्टफिंग आता तयार झालेलं आहे. अगदी मौसूद असं आपण हा बटाटा शिजवल्यामुळे अगदी पुरणासारखं तयार झालं आहे. मी एक कपभर बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करू शकतात. आणि हे वजनी म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. चाळणीतून चांगलं असं चाळून घ्यायचं म्हणजे ना गोळे राहणार नाही आणि आपलं हे बॅटर पण छान असं तयार होईल. तर आता यामध्ये घालायची आहे मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. दोन तीन चमचे कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. कलर खूप छान येणार आहे. धने जिरे पूड पण यात घालायची, चव खूप मस्त येणार आहे. तर आता अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चांगला असा क्रश करून घालायचा म्हणजे याची चव छान आपल्या ह्यात उतरणार आहे. आणि असं सर्व जिन्नस टाकल्यानंतर चवीनुसार मीठ मात्र यामध्ये घालायचं आहे. तर आता इथे मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर आपण तयार करणार. आता सुद्धा सुरुवातीला पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे जास्तीचं घालू नका. आता बघा इथे मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि अशा थिकनेसने आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर साईडला ठेवूया आणि आता आपण सँडविच करायला घेणार आहोत. मस्त असा ब्रेड घ्यायचा, तुम्ही ब्राऊन ब्रेड घ्या, साधा घ्या, सँडविच ब्रेड घ्या, कुठलाही ब्रेड असेल मुलांना आवडतंच. तर चला आता ह्या ब्रेडवर आपण छान असं बटाट्याचं सारण लावून घेऊया. दोघं ब्रेडला मी असं सारण लावून घेते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सारण कमी जास्त करू शकता. तर आता हवं तेवढं सारण मी आपल्या ह्या ब्रेडला लावून घेतलेलं आहे. बघू शकता जास्तीचंही घातलं ना मुलांना नक्कीच आवडणार आहे. आता इथे लावून झाल्यानंतर वरून आता दुसरे ब्रेड आपण ठेवूया, जे ब्रेडच्या स्लाइस ठेवूया. दोघी ब्रेडवर आपण स्लाइस ठेवून घेतलेल्या आहेत ब्रेडच्या आणि अगदी हलक्या हाताने याला आपण दाब द्यायचा आहे. बघू शकता आता याला बरोबर मध्यभागी कट करून घ्यायचं. तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे केले चौकोनी तरी चालेल, लहान मुलांना तेही खूप आवडतात. तर आता इथे आपण कट करून घेऊया. अगदी सँडविचचा आकार किंवा ब्रेड पकोड्याचा आकार आपण इथे दिलेला आहे. आता कट करून झाल्यानंतर तयार केलेल्या बॅटरमध्ये आपण एक एक पीस इथे बुडवून घेऊया. अगदी अलगद हाताने आपल्याला इथे बॅटरमध्ये पीसेस बुडवून घ्यायचे आहेत आणि जास्त कोटिंगही इथे आपल्याला बेसनचं करायचं नाही आहे. म्हणजे जास्त कोटिंग नाही केलं ना तर आतल्या सारणाची चव अगदी शंभर टक्के आपल्याला लागणार आहे. तर कडकडीत तेल तापवलं, अगदी मंद आचेवर गॅस केला आणि इथे स्लाईस आपण टाकून घेतलेले आहेत आणि अगदी एक बाजू चांगली अशी होऊ द्यायची आणि नंतरच आपण येथे झाऱ्या लावणार आहोत. थोडं थोडं तेल वरून टाकायचं, म्हणजे वरची बाजू ही व्यवस्थित होते, म्हणजे एकमेकाला ते चिटकत नाही. तुमच्या तेलात जेवढे मावतील तेवढे तुम्ही हे सँडविच पकोडा टाकू शकतात. बघू शकता मस्त. व आता मिडियम फ्लेमवर करून अगदी सोनेरी रंगावर मी दोन मिनटं छान तळून घेतलेले आहेत. तळून घेतलेले स्लाईस खूपच मस्त आकर्षक दिसत आहेत आणि चवीलाही भन्नाट लागणार आहेत. अगदी अशाच पद्धतीने दुसरेही स्लाईस मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी एक नंबर आपला हा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. अगदी खायला भन्नाट लागणार आहे. एवढ्या ह्या साहित्यात तुमचे जवळजवळ दहा ते बारा ब्रेड पकोडे होणार आहेत. तर इथे आता मिरची ही थोडीशी कट मारून इथे तळून घ्यायची आहे. अगदी कडकडीत तेलात मिरची तळून घ्यायची आणि पटकन असं सर्व करायचं. लहान मुलं असतील तर सॉस द्यायचा. बघू शकता एकदम मस्त अशी मिरची पण छान तळून झालेली आहे. बघताच खाऊ वाटेल अशी ही मिरची आहे. आणि मुलांना आकर्षक दिसण्यासाठी आता आपण याला मस्त असं सर्विंग करूया. अगदी खूप सुंदर असा आपला हा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. मोठे खात असतील तर मिरची द्या, लहान खात असतील तर मस्त असा टोमॅटो सॉस द्या किंवा मुलं असेही सहज पटकन संपवतील. असा हा ब्रेड पकोडा सँडविच आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. त्याआधी पकोडा बघा किती मस्त झाला आहे, सारण बघा किती छान दिसत आहे. चला तर मग बाय.